च्या किनाऱ्यापासून दूर उभे रहा. एक जलद गाडी जाणार आहे. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन के किनारे से दूर खड़े रहिए. एक जलद गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेलवे लाइन पार न करे. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन च्या किनाऱ्यापासून दूर उभे रहा. एक जलद गाडी जाणार आहे. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन के किनारे से दूर खड़े रहिए. एक जलद गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेल्वे लाईन पार न करे. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन च्या किनाऱ्या.
सो हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा एक नवीन दिवस, एक नवीन सकाळ, तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. आज आपण जाणार आहे नगरला. दरवर्षीप्रमाणे आपला ब्लॉग येतो हा. आपण एका मंदिरात जातो, ते लास्ट टाईम पण एक ब्लॉग बनवलेला, खूप छान तुमचं प्रेम भेटलं. तसंच या ब्लॉगवरती पण तसंच प्रेम राहू द्या. आपण नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येतो. सो आता आपण आलो आहे आता ठाण्यामध्ये. ठाण्यातनं आपली सी एस गाडी घ्यायची आणि आता आपला प्रवास चालू करायचा.
सो हॅलो मित्रांनो, आत्ता वाजले दुपारचे अकरा, सॉरी आज दुपार नाही, आज सकाळच आहे, पण उन्हामुळं एकदम कडक ऊन आहे इकडे. आता आपण पोचले, अकरा वाजलेत बनकर फाट्यावरती. इथली मिसळ खूप फेमस आहे, थोडं आपण नाश्त्याला थांबलो यार. सो कधी आला तुम्ही बनकर फाट्याला, आळे फाट्याला जाताना ऑन the vetch आहे यार. क वायकर्स म्हणून हॉटेलचं नाव आहे, खूप छान आहे यार आणि मिसळ तर खूप फेमस आहे. चला तर आपण टेस्ट करूया. आम्ही नेहमीच येताना जाताना इथे ब्रेक घेतो. सो चलो. हम ना हर्षा शूट करू तुझं.
बोला. हाय. हे कसं घ्यायचं? असं घ्यायचं आणि यात हे टाकायचं.
तू कर शूट.
कर तू.
पाहिजे तुला हर्षा?
थांबव गाडी, मी ते घेऊन येते.
काय?
अगं ते खळखळ खळखळ वाजतं नाही का?
अच्छा हां हां, ब्लॅकवाले ते. सो मित्रांनो, दुपारचे एक वाजले आणि कडक एकदम ऊन आहे. आता आम्ही थांबलो एका ठिकाणी. ते उन्हाळ्यामध्ये जे फूल येतं बघा, बघूया हर्षाला निघतंय का. कमॉन कमॉन कमॉन.
ते काय आहे खाली?
कुठलं?
हँडल मी धरते का?
हम्म
एक मिनिट.
हे तर
कुठलं आहे ते?
निघाल ना,
निघेल खेच.
हाताला नाही येत
ते पण घे, ते पण घे आणि ते वरचं पण घे.
एवढं काय जाणार पाहिजे
ते पण लागतंय हाताला, घे. ते बघ वरचं.
ते अर्धच तुटेल.
हां काढ. चल
शिंग पाहिजे होतं ना तुला.
बस झालं, चल. त्याचं काय करतात?
अरे फुल आहे.
हां, आणि ते त्याच्या बिया पण घे, लावू आपण मुंबईत. बरं चल.
तर घेऊया. सो मित्रांनो, ही फुलं भेटली तर आपल्याला आता हर्षाच्या डोक्यात लावूया. <laughs> नाही तिला तिला शिंग घेतले. हर्षा शिंग घेऊन आली. शिंग हवे तुम्हाला?
अच्छा, काय नाही, ही फुलं आहेत. अरे
हा, हे उमगणार.
उमलतील.
I think आपण आलोय इकडे त्या रोडने, मला थोडं थोडं आठवतंय.
नाही, ह्या रोडने नाही आलं.
आलोय का ग?
नाही,
नक्की
नक्की नक्की. तर तुला आता तिकडे जाताना लक्षात येईल, सारखंच दिसतं ते.
मी? हा नाही, मला आठवतंय चांगलं.
नाही,
कोणाबरोबर तरी आलोय मी, पण ह्या रोडने आलोय.
मीच पहिल्यांदा येते ह्या बाजूनी. पण तिकडचे ते दोन तीन रस्ते जे आहेत ते माहिती आहे.
अच्छा अच्छा,
पण तिथल्या तिथे नगरवरून निघताना दोन का तीन रस्ते आहेत ते दर्याबाईला वळायला. पण ते आम जे माझे मिस्टर असे होते ना, जो माहिती आहे ना रस्ता, बस.
तिकडूनच जायचं, नवीन रस्ता शोधायचा नाही.
ट्राय नाही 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 ट्राय नाही बिलकुल करायचं. त्यांचं फार होतं.
म्हणजे रस्ता खराब निघाला, आपल्याला माहित नसेल तर असं.
हा हा माहित नव्हतं, बरोबर. आणि तेव्हा एवढं मॅप नव्हतं ना, सगळे विचारत विचारत जा जायचे आणि त्यामुळे जो माहिती
हां हां, ते एक असायचं. नाही आता पण काय मॅपवरून काय आपल्याला अंदाज तर लागत नाहीच रस्त्याचा म्हणा कसा असतो तो. आता बघ ना हा रस्ता कसा आहे.
हा. सो फायनली मित्रांनो दीड वाजलेत आता आणि आम्ही आता मंदिराजवळ पोहोचलो. नेहमीपेक्षा जास्त गर्दी दिसते आज मंदिरात. आता जाऊन बघूया काय अवस्था आहे आणि दर्शन घेऊया आणि तुम्हालाही दर्शन दाखवतो. आणि वानर सेना भरपूर आहे तिथे.
अजिबात येऊ नको तिला, कारण की एकतर इथून म्हणजे इथून उतरणं आणि चढणं
बाहेर मोबाईल वर सांगतो मी काय केलंय.
हम्म, हम्म.
त्या दोन्ही गोष्टीमध्ये ती हैराण होणार आणि मग अख्खा प्रवासभर तुला मागे ती तुझ्या मागे कटकट करत हम्म.
हा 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 बरोबर. इथून त्रास झाला असतो चढायला उतरायला.
इथून तिला चढाय उतरायला त्रास झाला असता.
पण कोणत्या महिन्यामध्ये आलेलो लास्ट टाइम?
काय
पूर्ण पाणी वगैरे पडत होतं ना मंदिरात?
आपण ना डिसेंबर मार्गशीर्ष डिसेंबर जानेवारीमध्ये आलो होतो आधी.
हा, डिसेंबरलाच असं. हा, तर तो हे होतं मंदिरात पूर्ण पाणी पाणी होतं.
हाताला हात लावा, आरती ओळा. ओम आर आर दीपो यम ओळा. ओम आर दर्या बाईची आरती वेल्हा बाईची, तुम्हाला नाही अडविले, तुम्हाला नाही बसविले. अरण्यामध्ये येवोनी डोंगर दरी कोरोनी स्वयं येऊनी धरुत राहुनी असनी बैसोनी दर्शन देई भक्तासी. जय जय कुलस्वामिनीची, जय जय कुलस्वामिनीची. दर्याबाई आहे वनीची, वेलाबाई माहुरगडाची, भैरवनाथ जोगेश्वरी, महादेव पार्वती, चौघे विचारांनी आगळ घालोनी बसले शेजारी. मकर सैन्य सेवेसी, जय जय कुलस्वामिनीची, जय जय कुलस्वामिनीची. आई तुझे सत्व हे किती, मंदिरामध्ये पाणी पडती, ऊर्ध्वमुखी अधोमुखी लवण स्तंभ होऊन, दर्शन तुझे घेता पावे नवसाला हरते माझी चिंता. बालक आले चरणाशी, जय जय कुलस्वामिनीची, जय जय कुलस्वामिनीची, जय जय कुलस्वामिनीची, जय जय कुलस्वामीजी. दर्या विल्हावे माता की जय. डोकं टेकून पाया पडा, आरती तिकडे घेऊन जा.
सो मित्रांनो, आपण दरवर्षी मंदिरात दर्शनाला येतो आणि तुम्ही इथं बघितलं लास्टच्या ब्लॉगमध्ये पूर्ण पाणी होतं, अजूनही पाणी आहे. आता अकरा एप्रिलचा महिना चालू आहे तरी पण एकदम थंडगार वातावरण आहे आणि पाणी पण अजून गळत आहे.
ते पण दाखव खालचं कोरड कोरड.
हे बघ, सतत पाणी असल्यामुळे
दे इकडं. कोरड झालंय कोरड.
पाणी एकदम थंड आहे, बर्फासारखं आहे. ठीक आहे, पायाखाली आहे ना ते बर्फ कसं वितळल्यानंतर तयार होतं, सेम तसं झालेलं लास्ट टाइम आम्ही आलेलो ना.
वरती पण बघ ना ते धागे.
हा, धागे पाणी टप कंटिन्यू.
हा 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 काय डबा.
हां.
अजून पाणी अजून पण गळतंय.
हम्म.
ठेव खाली, खाली ठेव, त्यांना दाखव, दिसेल त्यांना. फोड ना सगळं तिथं.
चल इकडं.
घाबरतायत
घाबरतात ते, कुठले घाबरतात?
ते त्यांना. तसं ना असं एकदम पसरून ठेव ना, म्हणजे त्यांना दिसेल आणि आवाज.
वर जाऊन घालायला लागेल. अरे इकडे. अरे बापरे, पार्लेजी ठोसून ठेवलंय तोंडात सगळ्या साईडनी.
<laughs> त्यांना कसं ते चांगलं वाटेल आता, है ना? त्याला कसं मारता येईल.
अरे
ब्रेकला गेलेले का काय दोघे सगळे? का भीती वाटते
नाही, त्यांना भीती वाटतेय.
<laughs> त्यांना? काही त्याला भीती वाटेल, तुला उचलून नेतील.
हट तेरी तू.
कांदा खातोय बघ ते.
ए नको खाऊ, तिखट लागेल तुला.
अरे मटणा बरोबर खायचा असतो, असं मग नाही खायचा.
त्यांना घाणेरडं. अगं बाई, खा झाली.
आलाय कार्यक्रम करून.
हा काय?
<laughs> अभय आला, आजोबा आले, आजोबा.
माझा कॅमेरा घेऊन जाईल बरं का, असं खिशात ठेव. दे ना पुढे टाक ना त्याच्या. कुठे आहे पुढे? अर्धी पुढे फेक त्याच्या पुढे.
ते मंदिर ना खाली आहे मला वाटतं.
हां
तू गाडी इथेच कुठेतरी लाव. ते मला वाटतं इथून खाली उतरायचं.
जाऊया की खाली घेऊन, खाली घेऊन जाऊया की.
नाही नाही नाही, गाडी खाली न्यायला जागा असेल ना.
आहे ना, आहे ना. आपण नाही का डायरेक्ट मंदिराच्या बाहेरच गाडी लावत? नाही आठवलं.
नाही आठवत. काम झालं यांचं. ते तिकडे दे, तिथे त्या पांढऱ्या गाडीच्या पलीकडे त्या झोपाळ्यावरती बसून फोटो काढला होता ना. अरे रिक्षा आहे.
हो हो हो, तिथं होती जागा. सो मित्रांनो, दुपारचे आता साडेतीन वाजलेत आणि आता आपण आलोय जातेगावमध्ये. भैरवनाथ मंदिर आहे. आता मंदिरचं दर्शन घेऊया आणि मंदिरचा परिसर पण तुम्हाला दाखवतो.
केलेलं दाखवतात आणि मग पुढच्या वर्षी इन्शुरन्सची अमाऊंट एवढी मोठी असते.
हा
या बरं अरे पुढे
चल बाळा, चल बाळा, चल ना.
अरे पुढे प्रसाद घ्या.
पड पाय.
पडले मी.
पाणी घे माझं. चल तिला घे पुढे घे. बाय.
एकच आहे का? एकच आहे का?
व्यंकटरमणा गोविंद.
हा नारळ बाहेर फोडायचं हं?
बरोबर.
दक्षिणा करा थोडी हं?
गाडी वाढायची सोने घे.
ना ना मला नाही लागायचं, तुम्ही सावकाश या, पायाला सांभाळून या.
मित्रांनो, हे जातेगावमधलं स्वयंभू काळ भैरवनाथ मंदिर आहे. जातेगावमध्ये येतं, पारनेर तालुक्यामध्ये. मंदिर खूप छान आहे, दर्शन पण खूप छान झालं. मंदिर हे पूर्णपणे दगडामध्ये होतं, ते नंतर उभारलं. त्याचा परिसर दाखवतो, खूप छान परिसर आहे.
अच्छा, हां
हा फिरण काय.
हां, आठवलं आठवलं. ओके. अच्छा, आता इथे टॉयलेट वगैरे तयार झालेलं आहे.
हा
हम्म. हां, बरोबर आहे. हा, आता पुष्कळ. हे पन्नास वाले. हे कसलं फुल आहे? हा.
चल
आव, हात दाबू नको रे तू.
चल, आपण सी सी टी व्ही तिथे जिना होता.
इथं बस जरा, ते पाय बार मग जावा बाप्पाच्या दारात. आता आपल्याला काही काम नाही.
सो मित्रांनो, आम्ही चार वाजता जातेगावमधून निघालो आणि आता साडेपाच वाजले, म्हणजे जवळजवळ आम्हाला दीड तास लागला धामणी या ठिकाणी यायला. धामणी हे शिक्रापूर मधून दहा किलोमीटर अंतरावरती आहे आणि ते खंडोबाचं खूप फेमस मंदिर आहे, जे तुम्हाला आता दाखवलं. चला तर त्याचा परिसर तुम्हाला दाखवतो. परिसर पण खूप स्वच्छ आणि व्यवस्थित आहे, खूप प्रसन्न आहे. सो हर्षा मॅडम, कसं वाटलं? येकोट येकोट, जय मल्हार.
झालं का तुझं शूटिंग?
हर्षाची एनर्जी डाऊन झाली आणि हर्षा असं टाइमपास टाइमपास करत राऊंड राऊंड खेळते, जे की एक पण इथे लाईनला कोण नाही तरी पण. <laughs> आता कुठून बाहेर पडणार इथनं मी बाहेरच येऊन जाणार. हा असं रिटर्न जा, दरवाजा लॉक आहे.
चालेल, मी इकडनं बाहेर येते.
<laughs> अरे बसलीस रे, बसली. बंद आहे रे, पण ठीक आहे. आपण वरतून व्ह्यू घेऊया, व्ह्यू बघूया. हे आहे धामणी. धामणी नाही, काय नाव रे गावचं?
अगं धामारी.
धामारी. धामारी, हा धामणी. ते ॲक्च्युली धामणी धामणी आमच्या गावात आहे ना एक गाव धामणी, धामारी गाव आहे, धामारी.
आता आम्हाला इकडनं खाली उडी मारणार आहे आणि मी कॅमेरा धरणार आहे.
नाही अजून तरी तशी काही वेळ आली वेळ आली नाही. खूप छान आणि प्रसन्न मंदिर आहे. काकूंना हे चाफ्याची फुलं पाहिजे होती ना मित्रांनो. चाफ्याची फुलं बघू शकता, हाताला येत आहेत पूर्णपणे.